गोष्ट नवी, स्वप्न नवी, उत्साह नवा, नवी मालिका येते जानेवारीपासून तुमच्या भेटीला असं कॅप्शन देत झी मराठीने या नव्या मालिकेची झलक प्रेक्षकांबरोबर शेअर केली आहे. या प्रोमोमध्ये नायक नायिकेचा चेहरा रिव्हील केलेला नाही, मात्र प्रेक्षकांनी ही जोडी नेमकी कोण असणार याचा अंदाज कमेंट्समध्ये व्यक्त केला आहे. झी मराठीने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये नव्या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणारी अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री वल्लरी विराज आहे असा अंदाज नेटकऱ्यांनी व्यक्त केला आहे. याशिवाय वल्लरीने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर कामाचा पहिला दिवस असं कॅप्शन देत आलापिनीबरोबरचा व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामुळे अभिनेत्रीची नव्या मालिकेत वर्णी झाल्याचा अंदाज नेटकऱ्यांनी व्यक्त केला आहे. तर आता वल्लरीबरोबर या मालिकेत मुख्य भूमिकेत कोणता अभिनेता झळकणार याबद्दल सर्वत्र चर्चा रंगली आहे. अनेकांनी पुन्हा एकदा वल्लरीबरोबर राकेश बापटला घ्या असं म्हणत नवरी मिळे हिटलरलाची जोडी पाहायला मिळेल असं म्हटलं आहे. पण असंख्य नेटकऱ्यांनी प्रोमोमध्ये दिसणारा हा अभिनेता स्वानंद केतकर आहे असा अंदाज देखील बांधला आहे. याशिवाय सोशल मीडियावर देखील झी मराठीच्या नव्या मालिकेत वल्लरी विराज आणि स्वानंद केतकर यांची फ्रेश जोडी झळकणार अशा बातम्या व्हायरल झाल्या आहेत. तर आता या नव्या मालिकेचा संपूर्ण प्रोमो केव्हा प्रदर्शित होणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, झी मराठीच्या या नव्या मालिकेत अभिनेत्री वल्लरी विराजसह कोणता अभिनेता झळकणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.